तुम्हाला सतत ब्लोटिंग म्हणजे पोट फुगणं, गॅसेस, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी असे त्रास होत असतील आणि तुम्ही सतत त्यासाठी मेडिसिन्स घेत असाल, स्पेशली जेलुसिल किंवा अँटासिड्स घेत असाल, इनो घेत असाल, तर हा व्हिडिओ नक्की बघा. कारण खूप जणांना वाटतं की हे मेडिसिन्स घेण्यामध्ये चुकीचं काय आहे किंवा सतत हे जर मेडिसिन्स घ्यावे लागले तर त्याचा एवढा काही वाईट परिणाम होत नाही. पण असं अजिबात नाहीये. तुम्ही जर असे मेडिसिन्स रेग्युलरली घेत असाल तर त्याचा बॉडीवर खूप खराब परिणाम होतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की ब्लोटिंग, गॅसेस, अपचन असे जे त्रास होतात ते होण्यामागे काय काय कारण आहेत आणि नॅचरली या गोष्टी कमी करण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे. सो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कारण प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणीतरी असतंच ज्याला अपचन, गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो. पहिलं तर आपण बघूया की ब्लोटिंग, गॅसेस, पोट फुगणं आहे, अपचन आहे, हे कशामुळे होतं. सो हे होण्यामागे बरीच कारणं आहेत. पहिलं तर कारण आहे अपचनच, म्हणजे आपण जे काही खातो ते जर पचलं नाही व्यवस्थित तर त्यामुळे गॅसेस होऊ शकतात, कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. काही ॲक्च्युली असे पदार्थ आहेत ते बॉडी व्यवस्थित पचवू शकत नाही, स्पेशली दूध आणि ग्लुटन. ग्लुटन म्हणजे गहू. सो दुधामध्ये लॅक्टोज नावाची एक शुगर असते आणि बऱ्याच जणांच्या शरीरामध्ये लॅक्टोज हे पचवण्यासाठी जे एन्झाईम लागतं ते बनतच नाही आणि म्हणूनच खूप जणांना दूध प्यायल्यानंतर ब्लोटिंग, गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. आणि त्यासारखंच ग्लुटन म्हणजे गव्हामध्ये जे एक प्रोटीन आहे ज्याला ग्लुटन असं म्हणतात, खूप जणांना ग्लुटन पचत नाही आणि म्हणूनच पोटाचे विकार होत असतात. ग्लुटन न पचल्यामुळे जे काही आजार होतात ते म्हणजे IBS म्हणजे इरिटेबल बावल सिंड्रोम, त्यानंतर सिलियाक डिझीज. काही काही जणांना ह्यामुळे सतत डायरिया होऊ शकतो, कॉन्स्टिपेशन होऊ शकतो. इनफॅक्ट काही ऑटोइम्युन कंडिशन्सही होतात, जसे थायरॉइडचे प्रॉब्लेम आहेत किंवा काही स्किन कंडिशन्स आहेत, ह्या सुद्धा होऊ शकतात आणि त्यासोबत काही ना काही असे पचनाचे विकारही होतात. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे लो स्टमक ॲसिड आणि low digestive enzymes. So stomach acid, आपल्या पोटामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं एक ॲसिड बनत असतं आणि त्याचं काम आहे जे काही खाल्लेले अन्नपदार्थ आहेत ते पचवणं. सो खूप जणांना लो स्टमक ॲसिडचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे शरीरामध्ये स्टमक ॲसिडच व्यवस्थित बनत नाही आणि म्हणून सुद्धा पचनाचे विकार होतात. आणि लो डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, जसं स्टमक ॲसिडचं काम असतं पचन व्यवस्थित करणं, तसेच काही डायजेस्टिव्ह एन्झाईम सुद्धा बनत असतात, जसं लॅक्टेज, माल्टेज, प्रोटीज. तर हे सुद्धा जे डायजेशनचे एन्झाईम्स आहेत त्याचं सुद्धा काम आहे अन्न खाल्लेलं जे असतं ते पचवणं. तर हे जर डायजेस्टिव्ह एन्झाईम सुद्धा व्यवस्थित बनले नाही तुमच्या शरीरामध्ये किंवा स्टमक ॲसिडही कमी झालं असेल तर तुम्हाला पचनाचे विकार नक्की होऊ शकतात. हे एक प्रमुख कारण आहे बऱ्याच जणांच्या शरीरामध्ये अपचन किंवा जे काही पचनाचे विकार आहेत ते होण्यामागे. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे अपुरी झोप. जर तुम्ही झोप व्यवस्थित घेत नसाल तरी सुद्धा बॉडीमध्ये पचन व्यवस्थित होत नाही आणि पचनाचे विकार होतात. त्यानंतर स्ट्रेस, क्रॉनिक स्ट्रेस जर तुम्हाला असेल, म्हणजे सतत तुम्ही कुठल्या ना कुठल्या मानसिक तणावाखाली असाल तर त्यामुळे सुद्धा जे स्टमक ॲसिड आहे ते अफेक्ट होतं आणि अपचनाचे विकार होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही सतत बाहेरचं जेवण घेत असाल, खूप जण सतत काही ना काही बाहेरचं खात असतात, म्हणजे आठवड्यातून 3 ते 4 वेळा किंवा काही काही जण तर दररोज काही ना काही बाहेरचं खात असतात. सो बाहेरचं सतत खाल्ल्यामुळे सुद्धा तुम्हाला अपचनाचे विकार होऊ शकतात, कारण जे काही बाहेरचं जेवण असतं ते खूप हेवी असतं, त्यामध्ये मसाले खूप असतात आणि बऱ्याच वेळा बॉडी ह्या गोष्टी पचवू नाही शकत. त्यानंतर रात्री तुम्ही खूप उशिरा जेवत असाल किंवा जेवल्यानंतर इमिजिएटली झोपायला जात असाल, त्यामुळे सुद्धा मेजर जे पचनाचे विकार आहेत ते होऊ शकतात. सो ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे अपचन, इनडायजेशन, ब्लोटिंग, गॅसेस ह्याचे त्रास होऊ शकतात. मग आता ह्याला ठीक करण्यासाठी काय केलं पाहिजे? बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता जेणेकरून हे जे काही त्रास आहेत ते नॅचरली कमी होऊ शकतात. पहिलं तर आहे काही होम रेमेडीज आहेत, जसं ॲपल सायडर व्हिनेगर, जिरा, आलं आणि बडीशेप ह्या गोष्टी तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. सो ॲपल सायडर व्हिनेगर जे आहे ते स्टमक ॲसिड व्यवस्थित बनण्यासाठी आणि जे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहेत, पचनाचे जे काही एन्झाईम्स बनतात ते व्यवस्थित बनण्यासाठी खूप मदत करतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली ॲपल सायडर व्हिनेगर घेऊ शकता. सो एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही 2 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर जेवणाच्या आधी किंवा काही खाल्ल्यानंतर घेऊ शकता. त्यानंतर जिरा वॉटर म्हणजे जिऱ्याचं पाणी. सो तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा जिरा टाकून ते रात्रभर ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता. सो ह्यामुळे काय होतं, पचन व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. ॲक्च्युली जिरं पण जे आहे ते डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट करतं आणि त्यामुळे पचन व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. त्यानंतर आलं. सो आल्याचा चहा तुम्ही घेऊ शकता किंवा आल्याचा छोटा तुकडा गरम पाण्यामध्ये टाकून ते पाणी उकळून पिऊ शकता. आलं सुद्धा जे आहे ते पचनासाठी खूप मदत करतं. आल्यामुळे काय होतं, डायजेस्टिव्ह एन्झाईम रिलीज होतात आणि स्टमक ॲसिड मेंटेन करण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. म्हणूनच ऑटोमॅटिकली पचनाचे विकार आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात. त्यानंतर बडीशेप, प्रत्येकालाच माहिती आहे की बडीशेप ही खायला पाहिजे जेवणानंतर. सो तुम्ही प्रत्येक मील नंतर म्हणजे प्रत्येक जेवणानंतर बडीशेप खायला पाहिजे. पुढचं जे आहे ते म्हणजे झोप व्यवस्थित घेणं. सो तुम्हाला रेग्युलरली 7 ते 8 तासाची झोप घेणं खूप गरजेचं आहे, कारण झोपेमुळे जे काही आपण अन्न खाल्लेलं आहे त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि त्यासोबतच बॉडीची रिकव्हरी होते. म्हणजे बॉडीला जे काही एन्झाईम्स बनवायला पाहिजेत किंवा स्टमक ॲसिड बनवायला पाहिजे ते बॉडी व्यवस्थित बनवतं. म्हणून 7 ते 8 तासाची स्पेशली जी रात्रीची झोप आहे ती खूप महत्वाची आहे. त्यानंतर तुम्ही रेग्युलरली प्रोबायोटिक्स घेऊ शकता, जसं की दही, ताक, त्यानंतर किमची, सावरक्राऊट. किमची, सावरक्राऊट हे फर्मेंटेड कोबीने बनलेले काही पदार्थ आहेत, तुम्ही त्यांच्या रेसिपीज यूट्यूबवर बघू शकता. तर असे फर्मेंटेड ज्या काही गोष्टी आहेत त्याही तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून जे आतड्यांमध्ये आपले चांगले बॅक्टेरिया आहेत ते बनायला मदत होते आणि हे चांगले बॅक्टेरिया आपलं न्यूट्रिशन प्रॉपर अब्झॉर्ब करणं आणि पचन व्यवस्थित करणं यासाठी खूप फायदेदायक असतात. म्हणून रेग्युलरली तुम्ही फर्मेंटेड फूड्स किंवा प्रोबायोटिक्स घ्यायला पाहिजे. सो स्ट्रेसमुळे सुद्धा अपचन, ॲसिडिटी ह्याचा त्रास होतो. म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही रेग्युलरली मेडिटेशन करू शकता, योगा करू शकता किंवा काही ब्रीथिंग एक्सरसाइजेस असतात त्या करू शकता, जेणेकरून माइंड रिलॅक्स होतं आणि स्ट्रेस कमी होतो.
आणि स्ट्रेस कमी झाला तर तुमचे पचनाचे विकारही हळूहळू कमी होऊ लागतात. त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन्स. सो जर तुमचा आजार खूप क्रॉनिक असेल, तुम्हाला अगदी सिव्हिअर असा ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन किंवा अपचनाचा त्रास होत असेल तर तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स नक्की घ्या. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा कॉम्बिनेशन मेडिसिन्स देतो, ज्याच्यामध्ये नक्सोमिका, लायकोपोडियम, आर्सेनिक, रॉबिनिया अशी खूप चांगली इफेक्टिव्ह होमिओपॅथिक मेडिसिन्स आहेत, जे पचनाचे विकार कमी करण्यासाठी, ॲसिड रिफ्लक्सचा त्रास कमी करण्यासाठी, इव्हन कॉन्स्टिपेशन मुळापासून ठीक करण्यासाठी खूप फायदेदायक असतात. तर तुम्ही सुद्धा तुमचा आजार जर खूप क्रॉनिक असेल तर होमिओपॅथिक मेडिसिन्स नक्की ट्राय करा. लास्ट मी म्हणेन की आमचं पीच ट्रीचं सुद्धा एक डायजेशन सपोर्ट सप्लिमेंट आहे. सो ह्यामध्ये सुद्धा ह्या काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्या की ज्या होम रेमेडीज आहेत, जसे की ॲपल सायडर व्हिनेगर, बडीशेप, त्यानंतर जिंजर म्हणजे आलं, त्यानंतर बीटेन म्हणून आहे, त्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, म्हणजे स्टमक ॲसिड बनण्यासाठी ज्या केमिकलची गरज असते ते, असं सगळ्या मेडिसिन्सचं एक कॉम्बिनेशन आहे जे आमच्या पीच ट्रीच्या डायजेशन सपोर्टमध्ये आहे. तुम्हाला सुद्धा सतत त्रास होत असेल आणि बाकी काही मेडिसिन्स घ्यायचे नसतील तर तुम्ही हे पीच ट्रीचं डायजेशन सपोर्ट सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.